गाईज, तर आता हिवाळ्याचा सीझन चालू आहे म्हणल्यावर वाटाण्याचा भात झालाच पाहिजे. सर्वप्रथम मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी तूप ॲड करणार आहे. घट्ट असल्यामुळं लवकर पडना झाले तूप. सो मी दोन चम्मच ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. गॅस फास्ट करायचा आपले. बघू शकता तूप चांगलं मेल्ट झालेलं आहे आणि मी काढलेलं घरगुती तूप आहे. सो हेल्दी आहे, तुम्ही पण नक्की घरी काढत जावा तूप वगैरे. सर्वप्रथम ह्याच्यामध्ये आपण जिरं ॲड करणार आहोत आणि खडे मसाले पण मी ॲड करणार आहे. तेजपत्ता, लवंग, दालचिनी आणि काळे मिरे पण आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. चांगलं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये, म्हणजे सॉरी तुपामध्ये, जेणेकरून टेस्ट अजून छान लागेल. चांगलं भाजून दिल्यानंतर एक वाटी आपण ह्याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. कांदा आपल्याला लाल कलर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे, लाल किंवा गोल्डन कलरपर्यंत. आणि गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. त्या साईडला आपला कांदा भाजतो तोपर्यंत आपण थोडीशी पेस्ट बनवून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला लसूण ॲड करायचा आहे. लसणानंतर आले, त्याचबरोबर पुदिना. पुदिना झाल्यानंतर आपल्याला हिरवं वाटण्यासाठी मिरची, त्याचबरोबर आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. लय बारीक पण पेस्ट नाही करायची, आपली ओबडधोबड जरी केली तरी चालते. सो मी पेस्ट करत आहे. खाली मी कापड घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण हे चांगलं बारीक करूया. बघू शकता मी म्हणजे ओबडधोबड कसं बारीक केलेलं आहे. चला तर मग आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. साधारण दोन चम्मच असेल हे. याने काय होतं माहिती आहे का, टेस्ट एकदम भारी येते. तोपर्यंत आपला इकडं म्हणजे या साईडला कांदा भाजलेला आहे, गुलाबी कलर आलेला आहे, बघू शकता. वाटणाबरोबर अजून जरा भाजेल. असं चांगलं मोठ्या गॅसवर आपल्याला भाजायचं आहे. बघू शकता किती छान आपलं म्हणजे मिश्रण सगळं भाजलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी छोटीशी वाटी वाटण्याची ॲड करत आहे आणि ह्याला पण मोठ्या गॅसवर चांगलं एक दोन सेकंद परतून घ्यायचं आहे. तर गोडा मसाला आहे ना, तो मी एक चम्मच टाकलेला आहे यामध्ये. सगळीकडे आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
झालेला आहे साधारण एक मिनिट आपल्याला मोठ्या गॅसवर भाजून. सो आता मी ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करत आहे. परत एकदा चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे मिश्रण. वाटाण्याचा भात करायचा म्हटलं भरपूर असे वाटाणे मी ॲड केलेले आहेत. चवीनुसार मीठ आणि हिरवा वाटाणा आणि हिरवा आपला मसाला एक नंबर टेस्ट होणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी तांदूळ ॲड करायचे आहेत. मी कोलमचा घेतलेला आहे, तुमच्याकडे जो असेल तो घ्या. आणि पंधरा मिनटं ह्याला साधारण भिजायला ठेवा. अर्धा तास ठेवला तर बेस्टच, पण टाईम जर कमी असला तर साधारण पंधरा मिनटं तरी भिजत टाका. तांदूळ टाकल्यानंतर सगळीकडे एकदा हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम गॅसवर साधारण तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चला तर तीन शिट्ट्या काढून घेऊया आपण कुकरच्या. साधारण कुकरची शिट्टी झालेली आहे. तीन शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. चला तर आता टोपण खोलूया आपण. कसला छान झालाय ना, एक नंबर अप्रतिम असं झालेला आहे. तुम्हाला कसा वाटतोय वाटाण्याचा भात? तर आपण थोडंसं ह्याच्यावरनं अर्ध लिंबू आहे ना ते पिळून घ्यायचं आहे. आणि काय होतं माहिती आहे का, चव छान होते आणि खायला अप्रतिम लागतो. त्याचप्रमाणे थोडी कोथिंबीर पण आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. आता पुन्हा एकदा का सगळीकडे आपण हलवून घ्यायचं आहे. कसली छान वाफ येते ना, बघू शकता. अशा पद्धतीनं आपल्याला आपला वाटाण्याचा भात झालेला आहे. तर मी याचं प्रमाण कसं घेतलेलं होतं माहिती आहे का, एक वाटी तांदूळ तर दोन वाट्या मी पाणी ॲड केलेलं होतं. आणि वाटाणा घेतला आहे त्यामुळं मी अर्धे वाटे अजून मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं होतं. सुरेख झालेला आहे, एक नंबर अप्रतिम. ह्याचा स्मेल एक नंबर येतोय, खरंच अप्रतिम झाला आहे. तुम्ही पण या खायला. आणि पुलाव कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर ह्याच्यामध्ये खडे मसाले वगैरे नाही टाकले तरी पण चालेल, साध्या पद्धतीने जरी केला तर चालेल, पण आलं लसूणची पेस्ट नक्की टाका, त्यामुळे म्हणजे चव एक वेगळीच येते आणि खायला पण खूप स्वाद लागतो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching, bye, take care. Please चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. चला बाय, भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.